Snow Music Studio.
Maharashtra राज्याचे माजी जलसंधारण सचिव आणि येत्या काही दिवसात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाव्य प्रबळ उमेदवार प्रभाकर देशमुख यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ड्रीम सोशल फाउंडेशन, खटाव पंचायत समिती, राष्ट्रवादी काँग्रेस व मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आदर्श माता सन्मान पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. वडूज येथील छत्रपती शिवाजी हायस्कूलच्या प्रांगणात संपन्न झालेल्या या सोहळ्याला अनाथांची माय सिंधुताई सपकाळ या प्रमुख पाहुण्या होत्या. छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे चेअरमन दादासाहेब गोडसे, समाज कल्याण सभापती शिवाजी सर्वगोड, माजी सभापती संदीप मांडवे, बंडा गोडसे, सभापती कल्पना मोरे, जिल्हा परिषद सदस्या कल्पना खाडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी खटाव तालुक्यातील एका गावातील 5 माता याप्रमाणे एकूण 300 पेक्षा जास्त मातांना सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते आदर्श माता सन्मान या पुरस्काराने माहेरची साडी व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. प्रभाकर हे माझं लाडकं बाळ असून त्याने सरकारी अधिकारी म्हणून जसं चांगलं काम केलंय त्यापेक्षा चांगलं काम येथील जनतेसाठी करील, तेव्हा सर्वांनी मिळून त्याला बळ द्या, अशा शब्दात सिंधुताई सपकाळ यांनी भावनिकतेनं बोलताना देशमुखांच्या उमेदवारीला अप्रत्यक्षपणे बळ दिले. वाढदिवसाच्या शुभेच्छांना प्रतिक्रिया देताना प्रभाकर देशमुख यापुढेही मी जनतेच्या विकासकामी सक्रिय राहणार असल्याचे म्हणाले. कार्यक्रमासाठी ड्रीम सोशलच्या अनुराधा देशमुख, प्राध्यापक राजेंद्र पवार, प्राध्यापक प्रमोद राऊत, केतन गोडसे, ज्ञानेश्वर शिंदे, रुपेश कदम, पृथ्वीराज गोडसे आदींनी परिश्रम घेतले.